नमस्कार. कालच्या मिनी ब्लॉगमध्ये माझ्या एकत्रित कुटुंबाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती. तर चला, आज व्हिडिओ मागची मेहनत तुम्हाला सांगते. आता हा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय ना, तो येतानाही नव्हता आणि जातानाही नव्हता. मग मी असं रीलमध्ये पाहिलं होतं की गाडी घ्यायला जाताना अशा पद्धतीने व्हिडिओ करतात. सो मी सर्वांना रिक्वेस्ट केली की चला, आपण सुद्धा अशा पद्धतीने व्हिडिओ काढूयात आणि सर्वजण खूप जास्त एन्जॉय करत होते. गाडी घेऊन झाली, गेली आणि त्यानंतर मग आम्ही असे व्हिडिओ बनवायला घेतले होते, पण सर्वांनी कोऑपरेट केलं. आम्ही छान त्या पद्धतीने सुद्धा व्हिडिओ काढला, जसा की सिनेमॅटिक शूट करतात त्या पद्धतीने. जमलाय की नाही मला ते नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर वेळ येते ती म्हणजे नारळ फोडण्याची. संपूर्ण जे काही पुरुष मंडळी होती ना, प्रत्येकाने एक एक नारळ फोडून घेतला. खूप जास्त क्वांटिटीमध्ये आणले होते, कारण की तेवढेच सर्वजण होते. रामची अगदी दिवसभर झोप झालेली नव्हती. आम्ही बसने प्रवास करून आलो होतो, माझी लहान बहीण आणि मी, तरीसुद्धा त्याला काय झोपायचं नव्हतं आणि सगळ्यात जास्त मस्ती जी आहे ना ती रामच करत होता. व्हिडिओ काढण्यासाठी ते सर्वांचीच खूप मेहनत चालू होती. व्हिडिओच्या मध्यंतरी आल्यानंतर मला असं वाटलं की चला, गाडीचं मॉडेलसुद्धा छान असं शूट करूयात, पण ते काय मला व्यवस्थित जमलं नाही. बराच वेळ आमचा इथे गेला. त्यानंतर मग जायचं होतं हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. सो त्याच तयारीला सर्वजण लागले. काही जण गाडीमध्ये बसून गेले, पण मला फोर व्हीलरचा प्रवास अजिबातसुद्धा जमत नाही, कारण की मला खूप जास्त वोमिटिंग, नॉशियाचा प्रॉब्लेम होतो. आणि त्या दिवशी नेमका गुरुवार होता आणि आमच्या घरी कोणतीही गोष्ट घ्यायची म्हटली की गुरुवारच्या दिवशीच घेतली जाते. सो सर्वजणच आम्ही मग हॉटेलमध्ये पोहोचलो होतो. साई पॅलेस सर्वांनाच माहीत असेल, जे कोणी शिरूरच्या आसपास राहत असतील त्यांना. त्याच ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि नेहमी ह्याच हॉटेलमध्ये जातो आणि टेस्टसुद्धा खूपच छान असते. ज्यांना ज्या काही भाज्या ऑर्डर करायच्या होत्या त्या सर्व ऑर्डर देण्याचं काम माझ्या लहान बहिणीने केलं आणि त्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवायला बसलो. मस्त असं जेवण केलं आणि त्यानंतर मग प्लॅन ठरला होता की कुठेतरी आपण देवदर्शनासाठी जाऊयात. बिलिंगची प्रोसेस आवडल्यानंतर बडीशेप तर मस्ट आहे, बडीशेप घेतली. त्यानंतर काही आईस्क्रीम कोन घेतले आणि त्यानंतर निघालो मग देवदर्शनासाठी. बाय.